सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी रविवारी दुपारी काळाराम मंदिराबाहेरील प्रवेश सत्याग्रह स्मृतिस्तंभाला अभिवादन केले. यावेळी धम्मपरिषदेसाठी देशविदेशातून आलेल्या भंतेंनी धम्मवंदना करीत अभिवादन केले. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी काळाराम मंदिरात प्रवेश करण्यासाठीचा सत्याग्रह सुरू केला होता. या सत्याग्रहादरम्यान अनेक सत्याग्रहींनी आपले बलिदान दिले. या प्रसंगाचे स्मरण म्हणून शहीद सत्याग्रहींना अभिवादन म्हणून त्यांच्या स्मृतीची ज्योत अखंडपणे तेवत ठेवण्यासाठी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह स्मृतिस्तंभाला अभिवादन करण्यात आले. त्या सत्याग्रहादरम्यान अनेक सत्याग्रहींनी बलिदान दिले. या प्रसंगाचे स्मरण म्हणून शहीद सत्याग्रहींना अभिवादन करून त्यांच्या स्मृती चिरंतन राखण्यासाठी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांकडून श्री काळाराम मंदिर पूर्व दरवाजा येथे स्तंभाला अभिवादन करण्यासह विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमावेळी रामदास आठवले यांच्या समवेत त्यांच्या पत्नी सीमा आठवले, बौद्ध धर्माचे विविध देशातील सुमारे दहा ते बारा प्रमुख भंते, रिपाईंचे प्रकाश लोंढे आदींसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी काळाराम मंदिराच्या वतीनं महंत सुधीरदास पुजारी यांनी आठवले यांना शाल, श्रीफळ, महावस्त्र, मानाचा फेटा देऊन त्यांचा सन्मान केला.
बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी दोन मार्च एकोणीसशे तीसला kalaram mandir आमध्ये आम्हाला प्रवेश मिळाला पाहिजे. आम्ही सुद्धा हिंदू आहोत आणि आम्ही दलित असलो तरी आम्ही हिंदू आहोत, त्यामुळे आम्हाला kalaram mandir आमध्ये प्रवेश मिळाला पाहिजे या मागणीसाठी सत्याग्रह केला होता. आणि आज मला आनंद आहे की या ठिकाणी सुधीरदास महंत जे आहेत, तिथले महाराज आहेत, ते आमच्या आता स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित होते. ते आमच्या बुद्धवंदनेमध्ये सामील झाले होते आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला kalaram mandir आचं दर्शन घडवलेलं आहे आणि ही अत्यंत आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि बाबासाहेबांना ही भूमिका जी होती ती अशा पद्धतीनं सगळा देश एकत्र आणायचा होता आणि आम्ही सर्वांनी सर्व धर्मसमभावाची भूमिका ठेवून आम्ही पुढे जायचं आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, आम्ही बौद्ध आहोत तरीही हिंदू धर्म जो आहे आपल्या देशाचा सर्वात मोठा धर्म आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सर्व धर्माच्या सर्व लोकांना एकत्रित आणून या देशाला मजबूत करण्याचं स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी रंगवलेलं होतं आणि त्या दिशेने देश पुढे जात आहे. अत्यंत आनंदाची बाब आहे. आज मला kalaram mandirाचं दर्शन घेण्याची संधी मिळाली आणि आम्ही सर्वजण आम्ही पुण्य झालेलो आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकर जे होते ते अत्यंत ॲक्टिव्ह असणारे असे नेते होते, ते बुद्धिस्ट नेते होते, तरी ते भारतीयांचे सगळ्यांचे त्या लाडके नेते होते, देशाचे संविधानाचे शिल्पकार होते. त्यामुळे आज kalaram mandirाचा जो सत्याग्रहानंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक वर्षाला आतमध्ये आमचे महंत सुधीर दादा साहित्य आमच्या कार्यकर्त्यांना आणतात. आमचे प्रकाश लोंढे आहेत, आदरणीय भंते सुगत आहेत, राहुल बोधीजी आहेत, असे सर्व आम्ही या ठिकाणी येत असतो. आणि आम्हाला आनंद आहे की बाबासाहेबांच्या सर्व धर्मभावाच्या संकल्पनेला आम्ही उजाळा देत आहोत, अशी आम्हाला आम्ही आमची भावना आहे.
श्री kalaram mandir प्रवेश सत्याग्रह हे समता आंदोलनातील एक सुवर्ण पर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मवीर भाऊराव गायकवाड यांनी अथकपणे चालवले. पाच वर्ष असीम त्यागासह निर्धारानं लढून नवा मानवमुक्तीचा अध्याय घडवल्याचं स्मरण देखील आठवले यांनी यावेळी केले. त्यानंतर दुपारी काही वेळानं राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी देखील kalaram mandir सत्याग्रह स्मृतीस्तंभाला अभिवादन केले. संजय परमार, nashik news, Nashik.